Hi friends, good morning. कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं आपल्या YouTube चॅनलवरती. I hope तुम्ही सगळे मजेतच असणार. आणि आज आहे सोमवार, नवीन दिवस नवीन सुरुवात. तर ना इकडे बघा, शर्विल खेळतोय. शरू काय करतोय तू? शरू काय करतोय? बाय हाय कर सगळ्यांना, हाय कर, हाय कर, हाय कर ना. ए गुड मॉर्निंग करा. Good morning, hi hi. काय बोलतोय, काय बोलतोय असं? ह्या पोरांनी बघा काय केलंय, गाडीचं हँडलच तोडून टाकलंय आम्ही. काय केलं तू? इकडे बघू, इकडे बघू, काय केलं बघू, काय केलंस? ती बाटली सोड आधी. काय केलं तू? हे तोडलंस ना? हे बघा गाडीच्या मागचं तेच तोडून टाकलं. तर आता ते बसून घेत आहे. आणि तर आता दुपारचा स्वयंपाक बनवायचा आहे. नाश्ता वगैरे तर सकाळीच झालाय. आणि ही पिल्लं बघा कशी खेळतात दोघं पण. शरू शरू पकड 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 पकड, ए पकड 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 पकड. हा बघा, हा पोरगा बघा, झाले का भांडण? ते कोणी काढलं? इकडे बघ, ते कोणी काढलं दाखव. काय ते, काय ते कोणी काढलं? लाव, हा लाव. आता शर्विल लावणार ते. लाव लावा, लाव ना, हा लाव. हम्म आमचा मेकॅनिक बघा. कोणी काढलं हे? कोणी काढलं? कोणी काढलं हे? दादानी काढलं ना? काय करतोय तू? बसणार आहे का तुला आज ते? झालं. एकाने गाडी पाडलेली दिसले तर परत दुसऱ्याने पण गाडी पाडून टाकले. आणि हे बघा, हे असं कोणी बसतं का गाडीवरती? शौर्या, शौर्या, असं कोण गाडी चालवतं? हे असं कोण गाडी चालवतं बाळा? हे आमचा मेकॅनिक. आणि हा माझा शौर्य दादा आहे, आगाऊ दादा आहे माझा. अजिबात ऐकत नाही शौर्य. तर चला आता आहे ना, दुपारच्या जेवणात मी काही जास्त बनवणार नाही, फक्त मटकीचा रस्सा वगैरे बनवल, कारण भाऊ आणि मी दोघंच आहे, आम्ही दोघं जेवायला. तर आता ते पण बनवून घेते. आणि आज मला ना वॉशिंग मशीन क्लीन करायची आहे, बऱ्याच दिवसापासून केली नाही आहे. डीप क्लीन करायचं आहे वॉशिंग मशीनचं. कपडे पण जास्त नव्हते आज धुवायला, त्यामुळे मग म्हटलं की ना मशीनचं पण क्लीन करते आणि ते पण तुम्हाला दाखवते मी मशीन माझी कशी मेंटेन ठेवत असते ते. तर भेटूया थोड्याच वेळात. तर इकडे ना मटकीचा रस्सा पण तयार झाला आहे.
आणि आता शर्विल पण उठलाय, दोघं झोपले होते, शौर्य अजून झोपलेलाच आहे, शर्विल उठलाय. तर आता त्याला चारून घेते आणि त्यानंतर मग मला ना मशीन वगैरे क्लीन करायची आहे. काय करतोय तू? काय हे बघ, हा शरू काय रे, चिमणी आली, त्याला चिमणी बघायची आहे. गेली का? तू कशी करती?
काका.
आणि काऊ कसं करतो? काऊ कसं करतो? कसं करतो काऊ? हा कसं करतो काऊ? कसं करतो काऊ? काऊ काऊ काऊ. आणि बुबू कसं करतो? बुबू बुबू करतो, बुबू असं करतो.
बू.
दे आवाज दे बुबूला, आवाज दे, दे आवाज बुबूला, आवाज दे.
बू.
बू असं करून आवाज दे ना. आहे का बुबू खाली? इकडे बघ, इकडे बघ, स्माईल.
बू.
हा बुबू कसे करते?
बू.
बू असं करते बुबू.
बू.
तर चला आता जेवण वगैरे करून घेते आणि शर्वीला पण जेवण भरून घेते. तर आत्ताच माझं जेवण वगैरे सगळं झालं आहे आणि दोन्ही पिल्लूला पण आहे ना चारून पण झालं आहे माझं. आणि आता हे दोघं जण पण खेळतात आहे, तर तोपर्यंत ना मी मशीन क्लीन करून घेते. आणि या दोघांना कार्टून लावून दिलं आहे. हे बघा, दोघं जण कार्टून बघतात आहे, तर तोपर्यंत ना इकडे मी मशीन क्लीन करून घेते. तर हे बघा, मी म्हटलंच काम करून देतील, पण हे बघा, हे बघा, हे बघा, हे पिल्लूचं काम. हे बघा, काय आहे तुझं इथं? काय काम करू नाही द्यायचं मग मला? काय शरू काय इकडे ना मग मी बेसिनच्या नळालाच आहे ना मशीनच्या पाईपचं कनेक्शन पण जॉईन करून घेतलंय. आणि ही जी माझी मशीन आहे ना, तर ही ऑटोमॅटिक मशीन आहे. हे बघा, टॉप लोडची मशीन आहे आणि फुल्ली ऑटोमॅटिक आहे, त्यामुळे ना त्याच्यात कपडे टाकले की एकदा परत बघावं लागत नाही, ड्राय होऊन निघतात. मग ती थोडेफार ओले असले तर ते वाळून पण जातात लगेच बाहेर. तर आता ना मला ही क्लीन करायची आहे, तर त्यासाठी मी पहिले काय करत असते, बाहेरून तर काय रेग्युलरच आपण क्लीन करत असतो मशीन, पण ना आतून पण मशीन वेळ वेळोवेळी क्लीन केली पाहिजे. त्याने काय होतं की मग जे कचरा असतो ना आतून, आतमध्ये जे आपण धुतलेले असतात कपडे, तर त्याच्यात जे धागे वगैरे अडकलेले असतात किंवा मळ असतो, तर तो आहे ना परत दुसऱ्या कपड्यांना लागतो. त्यासाठी ना मशीन आहे ना अशी वरच्यावर साफ केली पाहिजे. तर हे बघा, मी तुम्हाला दाखवते आता. हे बघा, तर ही अशी माझी मशीन आहे आणि याला आहेत ना इकडे ना ही नेट आहे, ह्यामध्ये ना कचरा जमा होत असतो. तर मी ना बऱ्याच दिवसापासून गोधड्या वगैरे धुतल्या होत्या ना, तर त्याचे सगळे ना धागे वगैरे सगळे जमा झाले. तर हे पण आहे ना मी आधी क्लीन करून, तर ना ही अशी जाळी आहे, तर ही जाळी पण आहे ना, या जाळीच्या खाली पण आहे ना बराच कचरा जमा होत असतो. तर ना आता ही गा ही जाळी पण मी काढून घेणार आहे, तर याच्यात पण कचरा जमा होतो. आणि इकडे आहे ना जे इकडे इकडे जी नेट आहे ना, तर हा पण भाग आहे ना खराब झाला आहे बघा, तर हे पण मी क्लीन करून घेते आता.
तर हे बघा, हे जे कवर असतं ना तर याला पण आहे ना बाजूने धागे वगैरे लागले ते. हे ना ही अशी जाळी आहे ना, ही अशा प्रकारे काढली ना तर हे खाली सगळे आहे ना असे सगळे खराब झालेले आहे. हे बघा, तर हे ना जे आपण डिटर्जंट वगैरे वापरतो ना तर त्यामुळे खराब होतं. तर ना हे सगळं आहे ना मी आता ब्रशने वगैरे घासलं तरी पण निघून जातं हे, त्यात काही एवढं हे नसतं. आणि याच्यात आहे ना धागे वगैरे अडकलेले असतात, हे बघा हे असे ना धागे वगैरे अडकून जातात ना, तर हे पण सगळे क्लीन करायला लागतं. मी काय करते, तर थोडंसं पाणी टाकून घेते कारण ती कोरडी झालेली आहे मशीन. तर ना यात थोडंसं पाणी टाकते, थोडंसं निरमा टाकते जेणेकरून घासायला व्यवस्थित पडेल. आणि मग आहे ना आपला ब्रश असतो जो नॉर्मल कपडे धुतो आपण, त्याने ना सगळं घासून घेते आता. जा त्याला जरासं घेऊन जा, शौर्य खेळून खाली. ते ना ही जी प्लेट आहे ना तर ही पण अशी खालच्या बाजूने खराब होऊन जाते. तर ना इकडं ही पण आहे ना मी आता क्लीन करून घेते व्यवस्थित, ब्रशने वगैरे घासून निघून जाईल ती. तर ही पण आहे ना आता क्लीन करून घेते व्यवस्थित. इकडे जिथे फिल्टर होऊन येतं ना पाणी, म्हणजे कचरा कचरा सगळं जे काय त्या बॅगमध्ये येतो ना तर ती जागा आहे, तर ती पण आहे ना इकडे मी ब्रशने क्लीन करून घेते. आणि हे जो हा जो पार्ट आहे ना सगळा, तर यातले ना जे डिटर्जंट असतं ना तर ते कडक होऊन जातं ते सगळं. तर ते ना मी इकडे ना स्क्रूड्रायव्हरच्या मदतीने ते सगळं आहे ना आपलं सगळं काही काढून घेतलं ते, आणि ते छान निघून गेलं आहे मग मस्त. आणि हे ना आपलं जे स्कॉच ब्राईट असतं तर ते घेऊन आहे ना जी मशीनची वरची बाजू असते ना त्यात पण आहे ना धूळ जमा होते, तर मग ना ती पण घासून घेते मी. आणि नंतर मग आहे ना प्रेशरने पाणी मारायचं की त्यामुळे ना जी काय घाण आहे ती सगळी निघून जाईल. आणि जे काय पाणी आहे ना तर ते पण आपल्याला ना रिन्स करून घ्यायचं सगळं. आणि हे बघा, हे जे ही जी प्लेट आहे ना तर ही पण मी अशी साफ करून घेतली. आणि हे त्यानंतर मग जी काय परत प्लेट काढलेली होती ना आपण ती जाळी, तर ती पण इकडे फिक्स करून घ्यायची. त्याचे जे स्क्रू वगैरे आहेत ते तसे सगळे प्रॉपर लावून टाकायचे, अजिबात ते इकडचं तिकडे करायचं नाही. आणि मग हे सगळं स्क्रू वगैरे लावून झालं ना की मग परत मशीन चालू करायची आपल्याला.
तर ना इकडे मी आता मशीनचं मशीनमधले जे काही भांडे होते ना ते सगळे क्लीन करून घेतले. ते मशीनची जी नेट आहे ना तर ही पण मी ना सगळी वॉश करून घेतली व्यवस्थित. तर आता ती पण लावते आणि त्यानंतर आहे ना मी मशीनमध्ये आता टाकणार आहे मशीन वॉश करायसाठी जे लिक्विड येतं तर ते लिक्विड टाकणार आहे आणि थोडासा सोडा टाकणार आहे. त्याने ना एकदम छान मशीन क्लीन होऊन जाते. तर हे जे लिक्विड आहे तर ते मी एक झाकण घेतलं आणि ना दोन चमचे सोडा घेतला, बेकिंग सोडा आपण जो खातो तो तो सोडा घेतला. आणि आता मशीन चालू करायची आपल्याला. तर इकडे आहे ना मशीन आता पाणी घ्यायला लागली आहे आणि जसं आपण कपडे वॉश करताना करतो ना की मशीन पाणी घेते, परत रिन्स होतं, परत पाणी घेते, परत रिन्स होतं, तर असं पूर्ण स्पिन होईपर्यंत आहे ना मशीन चालू ठेवायची आणि कंप्लीट सगळं प्रोसेस त्याची होऊ द्यायची. तर त्याने ना पूर्ण जी काय घाण असते ना आतमध्ये जी आपण आता क्लीन केलेली असते मग ते थोडेफार पार्टिकल्स असतात तर ते पण सगळे ना त्यामध्ये ना निघून जातात. आणि हे बघा, हे असं पाणी आहे ना असं सगळं खराब आहे ना तर ते वरती येऊन जाते सगळे त्यातली घाण वगैरे. आणि मग ते ज्यावेळेस आपण रिन्स करतो ना तर ते सगळं पाणी पण निघून जातं. तर हे बघा किती छान क्लीन झाले मशीन सगळे, बघू शकता तुम्ही. आणि अशी मशीन क्लीन करणं जरी तुम्हाला महिन्याला जरी नाही जमलं ना तरी तुम्ही ना एक दीड ते दोन दोन महिन्यांनी किंवा तीन महिन्यात जरी केली तरी पुष्कळ आहे. कारण जर तुमच्याकडे जास्त लोड नसेल, तुम्ही मशीनमध्ये जास्त कपडे धुवत नसाल तर ठीक आहे. तसं माझे रेग्युलर असतात कपडे, पण अशी मळलेली वगैरे कपडे जास्त नसतात, त्यामुळं मग मी काय अशी रेग्युलर महिना टू महिना क्लीन करत नाही. मला जसा वेळ ज भेटतो तसंच मी क्लीन करत असते. आणि अशी मशीन क्लीन केली ना तर तुमचे ना कपडे पण खराब होणार नाहीत आणि कपड्यांना असे कशाचे डाग लागणार नाही, काही चिटकणार पण नाही कपड्यांना. त्यामुळे आतून क्लीन झाली आहे, बाहेरून पण मला व्यवस्थित पुसून घ्यायची आहे, तर मी ती पुसून घेते. माझी मशीन वगैरे सगळं क्लीन करून झालं आणि ना दोन्ही बाळांना पण आहेत ना घेऊन दादा आणि भाऊ दोघं पण खाली घेऊन गेले त्यांना, कारण त्यांनी ना इतका वैताग देत होते घरामध्ये, अजिबात शांत बसत नव्हते. मग त्यासाठी ना त्या दोघांना पण घेऊन पाठवले खाली. तर मी आता पटपट घरातली कामं आवरून घेते आणि चहा ठेवते. आता वाजलेत साडेपाच होत आलेत, तर मग आता चहा वगैरे पण ठेवून घेते. थोड्याच वेळात आई पण येतील. तर चहा वगैरे मगाशीच घेऊन झाला आणि त्यानंतर मग स्वयंपाकाची तयारी केली. तर आज जेवणामध्ये ना वरण भात बनवलं. सकाळी मटकी बनवली ते तर ती पण थोडीफार शिल्लक होती, त्यामुळे मग जास्त बनवायचं नव्हतं, म्हणून मग आहे ना वरण भात भाकरी वगैरे बनवून घेतले ते. आणि मी ना आज शेवेची भाजी बनवणार आहे, लसूण शेव आहे माझ्याकडे, तर त्याची पण भाजी बनवणार आहे. मग तर ना ती भाजी ना जेवायच्या टायमिंगलाच बनवेल, कारण आधीच बनवून ठेवली तर ती मऊ पण पडून जाते ना शेव, त्यामुळे मग आहे ना आता नऊ वाजले ते, तर आता जेवायला पण घ्यायचंच आहे, तर म्हटलं आता पटकन भाजी बनवून घेते. तर ना इकडे कांदा टोमॅटो वगैरे कट करून घेतले आणि ही शेव आहे, तर ही लसूण शेव घेतली आहे मी. आणि जरा स्पायसी असते ना तर त्याची टेस्ट पण छान लागते, तर त्यामुळे.
तर इकडे ना सगळ्यात पहिले तर मी तेल घेतलं कढईमध्ये, त्यात छान जिरं मोहरी वगैरे टाकली, कढीपत्ता टाकला आणि मग कांदा आहे ना परतून घेतला. कांदा छान लाल होईपर्यंत परतायचा, मग तो टचटच लागत नाही. त्यानंतर मग टोमॅटो वगैरे ॲड केले आणि त्यामध्ये ना हळद आणि मीठ पण ॲड करून घेतली, कारण मग त्याने ना टोमॅटो वगैरे ना व्यवस्थित शिजले पण जातात. त्यानंतर मग आहे ना इकडे लाल मसाला टाकला. लाल मसाला जास्त नाही टाकायचा कारण लसूण शेव अशी अशीही तिखटच असते. त्यात थोडासा किचन किंगचा मसाला टाकला, ते छान परतू दिलं आणि मग त्यामध्ये ना थोडंसं पाणी घालून आहे ना इकडे आहे ना शेव टाकून दिली. पाण्याला छान उकळी आली की मग शेव टाकायची, त्याने ना भाजी छान होते. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकायची. चला भाजी तयार झालेली आहे. आता ते पण येतील जिमवरनं आणि ते आले की मग आहे ना आता जेवण वगैरे करून घेऊ आम्ही. तर ना आताच जेवण वगैरे सगळं झालं आणि ओटा पण क्लीन करून झाला. हे दोन्ही पिल्लू इकडे खेळतात. ते शौर्य दादा, ए शौर्य, शौर्य काय करतोय? इकडे बघ, इकडे बघ, काय करतोय तू? ए काय करतोय, काय करतोय? बॉटल संग खेळतोय. आणि हा इकडे शर्विल आहे. काय करतोय? चिंगी चिंगू काय करतोय? जेवले का विचार सगळ्यांना, चल जेवले का विचार. आ? तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. काय होतंय? आणि हे पिल्लू बघा, हे तर काय लवकर झोपणार नाहीये. चला बाय करा, बाय करा, बाय कर.